आपल्यासोबत आहे कृषी उत्पन्न बाजार समिती समितीचे संचालक, विद्यमान संचालक सुदर्शन चौधरी. सुदर्शन जयप्रकाश चौधरी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सुदर्शनजी नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत आहे.
हा, नमस्कार.
खरं पाहिलं तर यशवंत सहकार साखर कारखान्याची निवडणूक सुरू झाली आहे. खरं पाहिलं तर बिनविरोध बिनविरोध करता करता अखेर दोन पॅनेल पडले, एक रयत सहकार पॅनेल आणि दुसरा शेतकरी विकास आघाडी. सुदर्शनजी, खरं पाहिलं तर तुम्ही स्वतः कृषी उत्पन्न बाजार समितीत संचालक आहेत. मांजरी उपबाजार समितीमध्ये तुम्ही दुबार विक्री खोतेदार यांच्यावर तुम्ही आवाज उठवला होता. शेतकऱ्यांच्या हितासाठी तुमचा लढा सुरू आहे आणि होता. एक वेगळी क्रेज तुमची शेतकऱ्यांमध्ये पाहायला मिळत आहे. आता सुद्धा शेतकऱ्यांच्या हितासाठी तुम्ही रयत सहकार पॅनेलच्या बाजूने उभे आहेत. नक्की काय कारण आहे की समोरचा सुद्धा शेतकऱ्यांच्या हिता शेतकऱ्यांचाच पॅनेल आहे आणि तुम्ही सध्या रयत सहकार पॅनेलच्या बाजूने एक पॅनेल प्रमुख म्हणून त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. नक्की काय कारण आहे?
मुळात जो पुढील पॅनेल आहे शेतकरी विकास पॅनेल, हा शेतकरी विकास पॅनेल नाही, हा व्यापारी विकास पॅनेल आहे. कारण या शेतकरी विकास पॅनेलचे जे पॅनेल प्रमुख आणि एक संचालक आहेत एक दोन, यांच्यासोबत आम्ही बाजार समितीमध्ये काम करताना गेल्या दहा महिन्यामध्ये आम्हाला अनुभव आला की हे बाजार समितीचं कुठलंही हित पाहत नाही. आपण शेतकऱ्याचे प्रतिनिधी असून व्यापाऱ्यांचं हित पाहतो. आणि मग गेल्या दहा महिन्यामध्ये त्यांनी कुठल्याही संस्थेचा फायदा केला नाही किंवा दहा महिन्यामध्ये आम्हाला कुठलंही एक सुद्धा चांगलं काम बाजार समितीने केलं असं दाखवता आलं नाही. याचं कारण हीच मंडळी होती आणि त्यामुळे मी रयत सहकार पॅनल सोबत जाण्याचा निर्णय घेतला. रयत सहकार पॅनलमध्ये अनेक अनुभवी लोक आहेत आणि काही राजीव पाटील घुलेंसारखे दोन दोन कारखाने चालवणारे लोक आहेत, रोहिदास उंदरेंसारखे आहेत आणि स्वच्छ चेहऱ्याचे लोक या पॅनलमध्ये आहेत, तरुण वर्ग आहेत. आणि मला खात्री आहे की या पॅनलला शेतकऱ्यांनी मतदान करतील, कारण या पॅनलकडेच पाहून वाटतं की हाच पॅनल कारखाना चालू करू शकतो.
नक्की नक्की. सुदर्शनजी, आपले स्वतः वडील ह्या कारखान्यावरती डायरेक्टर पदावरती होते. तुमचं खूप जवळून नातं ह्या यशवंत कारखान्याची नाळ जोडलेले आहे. नक्की काय कशा पद्धतीने कारखाना सुरू करणार, निवडणूक होणार, कारखाना सुरू कशा पद्धतीने करणार?
मुळात माझे आजोबा भाई के डी चौधरी हे संचालक व्हाईस चेअरमन होते, त्यानंतर वडील माझे संचालक होते आणि त्यानंतर माझे चुलते संचालक होते. खरं तर ही निवडणूक बिनविरोध व्हावी आणि सगळ्यांनी स्वतःच्या महत्वाकांक्षा बाजूला ठेवून एक नवीन लोकांना तिथं संधी देऊन ही निवडणूक बिनविरोध व्हावी या उद्देशाने मी सभासद असून सुद्धा फॉर्म भरला नाही. आता ही बाजार बाजार <clears throat> ही कार यशवंत सहकारी साखर कारखाना चालू होण्यासाठी आता सरकारची पण खूप मोठी मदत लागणार आहे आणि मग सरकारच्या मदतीशिवाय आपल्या पॅनल प्रमुखांनी घोषित केले की आम्ही एक गुंठा सुद्धा जागा विक्री करणार नाही आणि त्यातून आम्ही हा कारखाना चालू केला. आम्ही विनंती केली पॅनल प्रमुखांनी बाकीची लोकांना की आम्ही संचालक मंडळ बाजार समिती आहोत, बाजार समितीचे एकशे सत्तर कोटी रुपयाचा एफ डी आमचा शिल्लक आहे, तर निश्चित या ठिकाणी साखर कारखाना चालू करायचा असेल तर एक इथं बाजार मुख्य बाजारावर सुद्धा इथं शिफ्ट करावं लागणार आहे. कारण पुणे गुलटेकडीतला ट्रॅफिकच्या कारणाने आता बाजारात येणाऱ्या वाहनांची संख्या कमी आहे, त्यामुळे बाजार समितीला नवीन जागा उपलब्ध होणं खूप गरजेचं आहे. आणि पुणे शहरात जर बाजार राहिला तर तो पुढे राष्ट्रीयकृत पुढे होऊन आपल्या तालुक्याचं स्थान सुद्धा जाऊ शकतं. त्याच्यामुळे एकाच ठिकाणी बाजार समितीने एकाच ठिकाणी कारखाना चालू होईल अशा पद्धतीचा प्रस्ताव आम्ही पॅनल प्रमुखांनी सगळ्या लोकांकडे आम्ही दिलेला आहे. जर त्यांनी विचार केला तर बाजार आपली हक्काची बाजार समिती ती जागा घेईल आणि त्या ठिकाणी उपबाजार आपला नवीन बाजार चालू करेल आणि त्याचबरोबर जो कारखाना आपल्याला चालू करायचा आहे त्या संदर्भात सुद्धा निधी बाजार समिती उपलब्ध करून देईल. नाशिकमध्ये राष्ट्रवादीचे आमदार आहेत बनकर, त्यांनी पतसंस्थेने कारखाना चालवायला घेतलेला आहे आणि इथं तर आपली बाजार समिती आपल्याच तालुक्याची आहे आणि कारखाना सुद्धा आपल्याच तालुक्याचे आहे. त्यामुळे आमचा प्रस्ताव असा की प्रथम बाजार समितीला प्राधान्य द्यावं त्यांनी, बाजार समिती तिथं येईल, त्याबरोबर कारखाना चालू होण्यासाठी अनेक गोष्टी आपल्याला करता येईल. त्याचबरोबर आता आम्ही सर्व पक्षी आहेत, म्हणजे मी आम्ही रोहिदास शेठ उंदरे यांच्या नेतृत्वात मी आहे, अजिंक्य कांचन आहेत, रवींद्र कंद आहेत, आमचे तालुका अध्यक्ष शामभाऊ गावडे, संदीप बाप्पा बोंडवे, नवनाथ काकडे, आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या या पॅनल सोबत आहोत. आणि निश्चित देवेंद्र फडणवीसजी हा कारखाना जसा दौंडचा साखर कारखाना यापेक्षा अडचणीत असताना सुद्धा किंवा हर्षवर्धन पाटलांचे दोन्ही कारखाने अडचणीत असून त्यांनी केंद्रीय मंत्री आदरणीय अमितजी शाह यांच्या माध्यमातून त्यांना पॅकेजेस सेपरेट दिले आणि ते कारखाने चालू केले. त्यापेक्षा आपल्या कारखान्याची परिस्थिती चांगली आहे, आपल्या लायबिलिटीज थोड्या कमी आहेत आणि आपले ॲसेट मालमत्ता पण खूप चांगले असल्यामुळं निश्चितपणानं आम्ही फडणवीस साहेब असतील, महायुतीचे सरकार आहे, त्यामुळं शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून शंभर टक्के हा कारखाना चालू करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
नक्की नक्की जी सुदर्शनजी, जे संजय गायकवाड होते समोरच्या पॅनलचे शेतकरी विकास आघाडीचे, त्यांना त्यांचं धोरण पटलं नाही, त्यामुळे त्यांनी तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्या ठिकाणी एक तुम्हाला एक चांगला फायदा झालेला आहे. नक्की कोणतं धोरण आहे की विकास आघाडीचं नक्की कोणतं धोरण होतं की ते धोरण त्यांना पटलं नाही व शेतकऱ्यांच्या विरोधात ते धोरण आहे?
संजय गायकवाडांचं का?
हो, संजय गायकवाडांनी त्या पॅनलमधून पाठिंबा का उमेदवारी मा
मुळात संजय गायकवाड हे लढणारच नव्हते. एक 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 दोन त्या पुढच्या पॅनलच्या एक दोन लोकांनी थोडंसं त्यांना तीन वाजता विड्रॉलला त्यांना थांबवलं आणि बोलण्यामध्ये वेळ घालवला आणि त्याच्यामुळे ते टायमिंग संपल्यामुळे मग तो विड्रॉल झाला नाही. आणि मग त्यानंतर थोडंसं त्यांना दिशाभूल केली की पण त्यांच्या लक्षात आलं की अरे आपण मोठी चूक केली आणि मग त्याच्यानंतर ती चूक लक्षात आल्यानंतर त्यांनी ती दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ही निवडणूक लागली म्हणून जाहीर पण केले होते. आणि म्हणून मग त्यांनी दुसऱ्या दिवशी येऊन सर्व पॅनल प्रमुखांनी चर्चा केली आणि त्यांच्या लक्षात आलं की हे खोटं बोलतात, चुकीची दिशा दाखवतात आणि त्याच्यामुळे त्यांनी निर्णय घेतला की या निवडणुकीत लढायचं नाही, आदरणीय सागर अप्पा काळभोर यांना पाठिंबा द्यायचा.
नक्की नक्की. सुदर्शनजी, तुम्ही आमच्या स्टार महाराष्ट्र न्यूजशी चर्चा केल्याबद्दल, प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद तुमचं.